उत्तर पूर्व मुंबई लोकसभा भाजपा उमेदवार मिहीर कोटेचा यांच्या प्रचारासाठी विक्रोळी मुंबई इथं भाजपच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी फडणवीसांनी ठाकरेंवर कडाडून टीका केली. मुंबईतील मराठी माणूस बेघर झाला, त्याला वसई विरारला जाण्याची आणि राहण्याची वेळ कुणामुळे आली, असा सवाल फडणवीसांनी केला. कोविड काळात लोकांची सेवा करण्याचं सोडून घोटाळे करण्याचं काम करत होते. गरिबांच्या खिचडीमध्ये पैसे कमावणारे आणि दुर्दैवानं मरण पावणाऱ्या लोकांच्या कफनात देखील घोटाळे करणारे हे खिचडी आणि कफन चोर आहेत. हजारो लोक मरण पावले, परंतु यांनी ऑक्सिजनमध्येही घोटाळा केल्याचा आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केला. तसंच ही निवडणूक साधी निवडणूक नाही, ज्यांनी मुंबईकरांना नागावलं, मुंबईकरांच्या जिवावर स्वतःची संपत्ती केली, अशांना जाब विचारायची निवडणूक आहे. कोस्टल रोडपासून अटल सेतूपर्यंत आम्ही अनेक प्रकल्पांची निर्मिती केली, पण उध्दव ठाकरे यांनी तयार केलेल्या अशा एका तरी आयकॉनिक प्रकल्पाचं नाव सांगावं, असं आव्हान फडणवीसांनी दिलं.
या ठिकाणी ज्यांनी मुंबईवर राज्य केलं, माझा त्यांना सवाल आहे, तुम्ही नेमकं मुंबईकरांकरता काय केलं हे सांगा. या मुंबईमधल्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या व्यक्तीला तुम्ही काय दिलं पंचवीस वर्षात हे सांगा. या मुंबईतल्या मराठी माणसाला पंचवीस वर्षामध्ये तुम्ही काय दिलं हे सांगा. अरे निवडणुका आल्या की यांचे पोपट बोलायला लागतात, निवडणुका आल्या की डायलॉग ठरलेला आहे, मुंबईला महाराष्ट्रातनं तोडण्याचं षडयंत्र सुरू झालेलं आहे. अरे तुमच्या डोक्यात या ठिकाणी असं षडयंत्र असेल कारण तुमच्या डोक्यात भुसा भरलेला आहे. या मुंबईला महाराष्ट्रापासून कोणाच्या बापाचा बाप तोडू शकत नाही. पण निवडणुका आल्या की सुरू होतात जाती जातीमध्ये वाद, भाषा भाषेमध्ये वाद. या ठिकाणी माझा सवाल आहे, या मुंबईमध्ये, जुन्या मुंबईमध्ये राहणारा मराठी माणूस आज बेघर झाला, त्याला कुठेतरी वसई विरारच्या पलीकडे जाऊन राहावं लागतंय. कोण जबाबदार आहे? उध्दव ठाकरे, तुम्ही मला उत्तर द्या. तुम्हाला पंचवीस वर्ष या ठिकाणी आम्ही दिले, या पंचवीस वर्षात तुम्ही काय कल्याण केलं? अरे केवळ या मराठी माणसाच्या नावावर मत तुम्ही मागितले आणि त्यालाच नागवण्याचं काम या ठिकाणी तुम्ही केलं. जेव्हा मुंबई मरत होती, कोविडचा काळ होता, आता या ठिकाणी किरीटभाईंनी सांगितलं, या कोविडच्या काळामध्ये जेव्हा लोक एकमेकाची ओळख दाखवत नव्हते, अशा काळामध्ये तुम्हाला लोकांची सेवा करायची संधी होती, पण तुम्ही लोकांची सेवा केली नाही. कोविडच्या काळामध्ये तुम्ही घोटाळे करत होता.
मिहीर कोटेचा यांनी त्यांच्या मतदारसंघाच्या विकासासाठी जे संकल्प केले आहेत ते पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात झोपडपट्टीवासियांना पक्कं घर देण्याचं काम आम्ही करणार आहोत. मुंबईच्या विकासाला गती देण्यासाठी उत्तर पूर्व मुंबई भागातील मतदार मिहीर कोटेचा यांच्यामार्फत आपली बोगी माननीय पंतप्रधान मोदीजींच्या विकासाच्या इंजिनला जोडतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.